नमस्कार मित्रांनो, उद्या आहे पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान, पण पश्चिम महाराष्ट्र खास करून कोरेगाव खटाव या भागामध्ये जबरदस्त पावसानं आगमन केलंय. म्हणजे आपण सचिनची बॅटिंग कशी धुवाळा असायची तशी बॅटिंग अगदी सुरू झाली या. म्हणजे आम्ही अगदी भिजत सातारपासून आता कोरेगाव पुसेगावपर्यंत आलो या. टपराट पाऊस चालला या. उद्याचं काही सांगू शकत नाही. म्हणजे मैदान जबरदस्त लागणार, पारंपरिक मैदान आहे, सगळी गोष्ट खरी. पण तुम्ही जर का मैदानाला येत असाल तर 101% छत्री रेनकोट काय ना तर बरोबर ठेवा, कारण मैदान बघायला आला ना असं होऊ नये की भिजून जावं, पाणी अगदी वरचं पाणी खालीपर्यंत पाणी सगळं होऊन जाईल. तर ती गोष्ट होऊ नये त्यासाठी आपली छत्री रेनकोट बरोबर ठेवा. मैदान रंगल यात काय वाद नाही, पण पावसानं जर काय घोळ नाही केला तरच, नाहीतर पावसानं जर काय काय गडबड केली तर मैदानाचा सगळा खेळ हे होणार आहे. कारण सगळ्या बैलगाडा शौकीनांना या बैलगाडा शर्यतीची आतुरता लागलेली आहे आणि हीच आतुरता आता शिगेला पोचलेली असताना आज जबरदस्त आगमन झालंय पावसाचं. म्हणजे गेल्या 2-3 दिवसापासून कडी दिलेली पावसानं, पण आज कोरेगाव पुसेगाव इथं जबराट पाऊस चाललाय. म्हणजे 101% उद्या पण 3-4 नंतर पावसाचं आगमन तेवढ्याच ताकदीने असणार आहे. आता विषय काय होतोय, गट तर व्यवस्थितरित्या पार होती, पण नेमकं सेमी आणि फायनलच्या आसपास पाऊस येणार आहे काय वाटत नाही. कारण मागच्या पण 2-3 मैदानापासून बघतोय या की सरकारचं निवडचं मैदान असेल किंवा अमरावती फाटीतलं मैदान असेल, तिथं मेन लढती रंगाचा वेळ येतो, तिथं पाऊस येतो. आता उद्या पण अशी शक्यता खरं तर येऊ नये असं वाटतंय, कारण उद्या ओपनचं मैदान आणि पण परवा याचं आदतचं मैदान पण आहे आणि लय लोक लांब लांबवरून आले की म्हणजे आता सकाळपासून जवळजवळ ज्या 300-400 गाड्या अगदी यवतमाळ, नाशिक, कोल्हापूर, मुंबईच्या गाड्या आज येऊन तिथं पोचलेल्या पण आहे त्या. फक्त आपल्या जवळपासच्या गाड्या उद्या सकाळी येतील. लॉट आज ओपनचे लॉट असतील आणि आदतचे लॉट जवळपास सगळे निघून झालेले आहेत. दुसरी लाईनला तुम्ही बघितलंच असेल, त्यामुळे आता सगळ्यांना कळालं असेल आपल्याला कुठं कुठं पळायचे. आता फक्त पावती नंबर सांगितल्यामुळं सगळं काय तुम्हाला कळालं नसेल गाडी शेजारी कुणाची आहे, पण तरी पण त्या अंदाजावर तुम्ही यालाच लवकर मैदानात. आपण पण प्रयत्न करूया 7:30-8 वाजेपर्यंत तिथं जागेवर पोचूया. फक्त पावसानं गोळ नाही केला तर मैदान जबरदस्त रंगणार आहे. भेटूया उद्या डायरेक्ट मैदानातच. तोपर्यंत राम राम.